आज 22 जानेवारी आहे. सर्वत्र भक्तिभावाचं वातावरण आहे. आज रामलल्लांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मंदिर सजवण्यात आले. राम मंदिर हे पूर्णपणे भक्तांनी जी देणगी दिली आहे त्या देणगीमधून उभारण्यात आलं आहे. राम मंदिरासाठी सरकारकडून कोणताही खर्च करण्यात आलेला नाहीये. राम मंदिरासाठी अनेक जणांनी मोठी मदत केली, मात्र यामध्ये श्रीरामाचा एक भक्त असाही आहे ज्याने राम मंदिर निर्माणासाठी देणगी देण्याच्या बाबतीत सर्वांना मागं टाकलं आहे. जाणून घेऊया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राम मंदिरासाठी सर्वाधिक देणगी देणाऱ्या व्यक्तीबाबत सुरतच्या व्यवसायानं हिरे व्यापारी असलेल्या लाखी परिवाराकडून राम मंदिरासाठी तब्बल 101 किलो सोनं अर्पण करण्यात आलं आहे. दिलीप कुमार व्ही लाखी यांनी राम मंदिरासाठी तब्बल 101 किलो सोनं दान केलं आहे. हे राम मंदिर ट्रस्टला आतापर्यंत मिळालेलं सर्वात मोठं दान आहे. सध्या मार्केटमध्ये सोन्याची किंमत 68,000 रुपये प्रति तोळा इतकी आहे. यानुसार हिशोब केल्यास लाखी परिवाराकडून राम मंदिरासाठी तब्बल 68 कोटी रुपयांचं दान देण्यात आलंय. हे आतापर्यंतचं राम मंदिरासाठी आलेलं सर्वात मोठं दान आहे. या यादीमध्ये दुसरा क्रमांक लागतो तो कथावाचक आणि आध्यात्मिक गुरु मोरारी बापू यांचा. मोरारी बापू यांनी राम मंदिरासाठी तब्बल 11 कोटी 3 लाख रुपयांची देणगी दिली आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर गुजरातचे हिरे व्यापारी गोविंदबाई ढोलकिया हे आहेत. त्यांनी राम मंदिरासाठी तब्बल 11 कोटी रुपयांचं दान दिलंय.